छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री दादाजी भुसे यांचा उबाठा शिवसेना गटाचे उपनेते अद्वय हिरे यांना मोठा धक्का. मालेगाव बाजार समितीचे अठरापैकी तब्बल चौदा संचालक भुसे यांच्या गटात येऊन झाले सत्ता परिवर्तन. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर मंत्री दादाजी भुसे यांच्या पॅनलची बिनविरोध सत्ता. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव विधानसभा निवडणुकीचा पराभवाचा धक्का दिल्यानंतर मंत्री दादाजी भुसे यांचा उबाठा शिवसेना गटाचे उपनेते अद्वय हिरे यांना एक मोठा धक्का दिला असून मालेगाव बाजार समितीत चौदा संचालक हे भुसे यांच्या गटात आले आहे. एकूण अठरा सदस्यांपैकी चौदा सदस्य हे मंत्री भुसे यांच्या गटात सहभागी झाल्यामुळे आज झालेल्या बाजार समितीच्या सभापती पदाच्या निवडणुकीत भुसे गटाची बिनविरोध सत्ता आल्याने भुसे समर्थकांनी एकच जल्लोष केला आहे. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी चंद्रकांत शेवाळे तर उपसभापतीपदी अरुणाताई सोनतकर यांची एकमताने निवड करण्यात आली.
या ठिकाणी जी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ही आमच्या ज्या संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म तिसरा टर्म जे आहे आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ही सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रमण करेल. आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे शालेय शिक्षण मंत्री यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या या ज्या खुर्चीवर विराजमान झालो याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे.
आज या ठिकाणी आम्ही जे संचालक आहेत ते टोटल सतरा आहेत. सतरापैकी या ठिकाणी चौदा जे होते तर या ठिकाणी ते हजर होते चौदा संचालक. आणि या चौदा संचालकांमधून या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजे या ठिकाणी संपूर्ण चौदा लोक जे होते, चौदा संचालक होते, ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं.
त्यानंतर आरोप करण्यात आला, तुम्ही ज्या पॅनलमधून निवडून आले तर त्या ठिकाणी तुम्ही निष्ठा ठेवली पाहिजे होती. मी जे निष्ठेचे धडे आम्हाला शिकवत आहेत त्यांना सांगू इच्छितो की आमचा राजकीय जन्म जेव्हापासून झाला, गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही एकाच पक्षात आहोत आणि शरद पवार आमचे नेते आहेत. आणि त्यामुळे हे जे बोलणारे आहेत यांचं तोंड त्या ठिकाणीच बंद झालं पाहिजे, कारण यांनी एकही पक्ष सोडला नाही. आज या ठिकाणी आपण गेल्या अनेक वर्षापासून लोकांचा विश्वास संपादन करून पायाला भिंगरी बांधून आज या ठिकाणी शंभर खाटांचं महिलांचं व बाल रुग्णालय या ठिकाणी उभारलं, कृषी विज्ञान संकुल उभारलं, आजंग या ठिकाणी एम I D C उभारली, तसेच कृषी भवन असेल, रस्त्यांचं जाळं विणलं, बंधारे जे आहेत ते जागोजागी केले, त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी पाणी देखील अतिशय मुबलक प्रमाणात मिळायला लागलं. हे सर्व बघून आम्ही जरी विरोधात काम करत होतो, परंतु साहेब तुमचा आम्हाला हेवा वाटत होता की खरोखरच असं व्यक्तिमत्व, असं नेतृत्व या मालेगाव तालुक्याला मिळालेलं आहे आणि मग या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आर्थिक अडचण येणार नाही. आणि मी एक बघितलं की गेल्या चार दिवसापासून ज्यावेळेस त्यांनी अपील केलं होतं, मी स्वतः चंदू आप्पांबरोबर सहलीला होतो. साहेबांची तत्परता मी बघितली की सकाळपासून रात्री एक वाजेपर्यंत साहेबांचे इतके फोन आले की खरोखरच मी चंदू आप्पाला मिश्किलीने बोललो की मी ज्यांच्याबरोबर काम केलं त्या सभापतींनी वर्षभरात सुद्धा मला एवढे फोन केले नाही. खरोखर नेता असावा तर असा जो कार्यकर्त्याला बळ देईल. खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीने ही सर्व व्यूहरचना करण्यामागे मार्गदर्शन हे साहेबांचं होतं आणि म्हणूनच ते शक्य झालं.
शेतकरी केंद्रबिंदू असतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव सभापती आणि उपसभापती आज निवड संपन्न झाली.
ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी आपल्या सर्वांना यश मिळालं, ते आपल्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व सन्माननीय संचालक महोदय, माननीय सभापती शेवाळे साहेब, माननीय उपसभापती अरुणाताई सोनतकर, शिवसेना महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, शहर आणि तालुक्यातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांच्या वतीने मालेगाव तालुक्याच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने, कामगार बांधवांच्या वतीने, व्यापारी बांधवांच्या वतीने सभापती आणि उपसभापती आणि संचालक मंडळाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या भावी काळामध्ये त्यांच्या हातून शेतकरी बांधवांची, हमाल मापारी बांधवांची, व्यापारी बांधवांची सेवा घडो अशा प्रकारची शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. मालेगावच्या आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती आहे की गेल्या दीड वर्षापूर्वी आपल्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक संपन्न झाली आणि ही निवडणूक तालुका पातळीवरची निवडणूक आहे, म्हणजे विधानसभेच्या बाहेरचं पण जे काही कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रातले पण ग्रामपंचायतीचे सदस्य महोदय असतील, विकास सोसायटीचे पण सदस्य महोदय असतील, त्या सर्वांच्या मतांच्या माध्यमातून ही निवडणूक संपन्न होत असते. आणि मग दीड वर्षापूर्वी जेव्हा ही निवडणूक संपन्न झाली त्या निवडणुकीच्या काळामध्ये मला वाटतं की शिवसेनेचे चार शिलेदारांना यश मिळालं आणि उर्वरित संचालक महोदय हे विरोधी जे काही पॅनल होतं त्या पॅनलमधून निवडून आले. आणि मग लोकशाही प्रक्रियेमध्ये जो जनतेने कौल दिलेला असतो तो कौल आपल्याला मान्य करायचा असतो. त्या पद्धतीने आपण तो कौल मान्य केला आणि मग ज्यांची मेजॉरिटी होती त्या मेजॉरिटीनुसार त्यांनी चेअरमन, सभापती, उपसभापती त्यांनी निवड केली आणि आता त्यांना जो काही कार्यकाळ उपलब्ध झाला त्या कार्यकाळामध्ये त्याने त्यांच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं की जनतेने आपल्याला कौल दिला नाही, मतदार राजांनी कौल दिला नाही. दीड वर्षापूर्वीची ती गोष्ट आपण मान्य करून त्याही काळामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये जरी आपल्याकडे राजकीय पद असतील तर त्या पदाचा वापर करून कुठे इंटरफिअर किंवा कुठे त्रास देण्याचा बिलकुल प्रयत्न केला नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या आपण सर्वांनी त्या पाहिलेल्या आहेत. तर शेवटी आपला देश हा नियम कायद्यांवर चालतो आणि म्हणून या क्षणाला पण ते कायद्याच्या माध्यमातून आपली बाजू तिकडे ठेवतायत. आणि मग अशा प्राप्त परिस्थितीच्या नंतर मला वाटतं की आत्ताच विनोदजींनी जे सांगितलं की राजकीय पक्ष वेगवेगळे जरी असतील त्या राजकीय पक्षांचे जोडे बाहेर ठेवून त्यांनी आपल्या या बाजार समितीच्या हिताच्या दृष्टिकोनातून स्वतःहून मला वाटतं की आम्ही कोणालाही फोर्स केला नाही, कोणाला बाबा असं करायचं आहे तसं करायचं आहे. उलट जेव्हा आमच्या पहिल्या भेटी झाल्या, गप्पा गोष्टी झाल्या, त्यांना मी सांगितलं की तुम्ही सर्वांचं तुमचं एक मत होत असेल तर तुम्ही मला सांगा, नाही तर मला या भानगडीत पण तुम्ही पाडू नका. हाच शब्द मी फौजी साहेब बरोबर हा शब्द मी त्यांना तेव्हा पण सांगितला, वारंवार सांगितला. तीन चार वेळेस जेव्हा भेटी झाल्या तर मी सांगितलं की पहिले तुम्ही तुमचं सगळं मनाची खात्री करा, तुम्ही सगळे एकत्रितपणे राहणार असाल, एकजुटीने काम करणार असाल. आणि जसं मी आता सांगितलं की शेतकरी असतील, आपले कामगार बांधव असतील, व्यापारी बांधव असतील, यांच्या हिताचं जर तुम्ही काम करणार असाल, एक दिलाने काम करणार असाल तर तुम्ही मला या भानगडीत पडा, नाही तर मला जो काही कौल दीड वर्षापूर्वी या मतदार राजांनी दिला होता तो स्वीकारलेला आहे. आणि राहिला विषय तर आता माझ्या काही बाबा स्वार्थाचा विषय नाही व्यक्तिगत पातळीवर, पण मालेगाव बाह्य विधानसभेच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून मालेगाव बाह्य विधानसभेच्या जनतेने सर्वांवर विश्वास ठेवून लाखाच्या पुढे धनुष्यबाणाला आशीर्वाद. आणि म्हणून मी बोललो की बाबा आता काही दुसरा काही राजकीय स्वार्थाचा पण काही विषय नाही. आणि म्हणून सर्व संचालक महोदय जे आज इथे उपस्थित आहेत, काही उपस्थित नाहीत तर त्यांनी पण या ठिकाणी त्याला अनुमोदन दिलं. आणि मला वाटतं की आज सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक ही त्या ठिकाणी बिनविरोध संपन्न झालेली आहे, त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. आणि ती पूर्ण जागाच जसं आता सांगण्यात आलं की एक एक ज्या सहकारी संस्था होत्या त्या एकही संस्था आता अस्तित्वात राहणार नाही, अशा प्रकारचं काही लोकांनी यापूर्वीच्या काळामध्ये कृत्य केलं. आणि तुमच्या बाजार समितीच्या कॅम्पसमध्ये पण बीओटी मोठा प्रकल्प उभं करायचं काम सुरू झालेलं होतं की जे काही बाजार समितीचं तुमचं प्रमुख कार्यालय आहे आणि संपूर्ण कॅम्पस, त्याच्या काही लोकांची चर्चा पण झाल्याच्या माझ्या कानावर होतं. अर्थात विरोधात जरी राहिलो असलो तरी पण डोळे बंद करून ते काही आम्ही पाहत राहिलो नसतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये आता येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधवांच्या ज्या काही सरकारच्या पण ज्या काही जागा आहेत त्या जागेंना बिलकुल गालबोट लागणार नाही याची काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि आमच्या पुढच्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या जागा मग काही ओपन असतील तर ओपन या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी नियोजन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावं लागेल. आणि या बाजार समितीमध्ये कदाचित शेतकऱ्यांना पाय ठेवायला पण जागा राहिली नसती अशा प्रकारचं जे षडयंत्र होतं, मला वाटतं की आजच्या निर्णयामुळे पहिला तर एक गोष्ट चांगली झाली की ते षडयंत्र हाणून पाडण्यामध्ये तुम्ही सर्वजण यशस्वी झाले. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून चांगलं काम करूया. त्याच्यामध्ये पहिलं तर आपलं दैवत राहणारे शेतकरी बांधव, दुसरे आहेत आपले कामगार माथाडी जे काही कर्मचारी आहेत, त्याच्यासोबतच व्यापारी बांधव, हा जो काही तो कुटुंब परिवार आहे या परिवाराच्या हिताचं काम आपल्या या बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे संपन्न होईल.
आता विनोदने जी काही आठवण करून दिली, मला या बैठकीच्या निमित्ताने सांगायचं आहे की साधारणतः एकोणावीसशे पंच्याऐंशी ची गोष्ट असेल आणि आपल्या सोयगावचे शरद आणि आणखी काही पदाधिकारी आणि आपल्या टेहऱ्याचा संजू भाऊ त्यांच्या माध्यमातून, म्हणजे त्यावेळेस आम्ही पंच्याऐंशी मध्ये मला वाटतं मी वाड्याला नोकरीला होतो, परंतु हा सगळ्या मित्रपरिवाराला आम्ही असं ठरवलं की आपल्या बाजार समितीमध्ये ग्रामीण भागातनं शेतकरी येतात, गोरगरीब लोक येतात, तर त्यांना कमी दरामध्ये जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे, म्हणजे झुणका भाकर केंद्रासारखं. आणि मला चांगलं आठवतं की एक दिवस आम्ही टेहऱ्याला सर्व कार्यकर्ते घराघरामध्ये अन्नधान्य आम्ही गोळा करायला गेलो होतो आणि एका दिवसात मी टेहरेकरांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो की घराघरामध्ये आम्ही बाजरी गहू मागितलं होतं आणि एक दिवसात म्हणजे काही तास, तो पहिला दिवस होता आणि त्या पहिल्या दिवशी सात पोते धान्य आम्हाला एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये त्या गावाने आम्हाला घरोघर धान्य दिलं होतं आणि सोयगावला मग ते धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. आणि चार चाकी जी हातगाडी असते त्या हातगाडीवर बाजार समितीच्या आवारामध्ये म्हणजे तिथेच स्टोव, त्याच्यावर भाकरी करायला आणि पिठलं भाकर ठेचा असं साधारणपणे, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, आठाणे की असा काय एक रुपया माहित नाही मला, पण त्याच्यामध्ये ते झुणका भाकर देण्याचं काम तिथं सुरू झालं होतं. मला वाटतं की दोन पाच दिवस ती हातगाडी त्या ठिकाणी चालू होती आणि ग्रामीण भागातून आलेल्या लोकांना तिथे ते जेवण दिलं जात होतं. मला माहित नाही, कदाचित त्या गाडीवर एवढी गर्दी व्हायला लागली की का काही कदाचित हॉटेल विटेलवाल्यांचा व्यवसाय कमी झाला असेल किंवा काय, आणि त्याच्यातनं मग बाजार समितीने तेव्हा परवानगी बिरवानगी काय आपल्याला इतका काही ज्ञान नव्हतं आणि आपण चांगलं काम करतोय, समाजसेवेचं काम आहे या भावनेतनं डायरेक्ट ते सुरू केलं होतं. तर तेव्हाच्या बाजार समितीने हे इथे तुम्ही अनधिकृत अशी गाडी लावलेली आहे आणि ती तुम्ही इथं बाहेर काढा, अशा प्रकारची जी नोटीस आहे, मला वाटतं की आज पण ती नोटीस मी सांभाळून ठेवलेली आहे. आणि मग ती जी चार चाकी हातगाडी होती ती हातगाडी मग बाजार समितीने तिथून काढून दिली. आणि मग नंतरच्या काळामध्ये जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीवर भगवा फडकला तर मी बोललो की काय चांगले कामं करायची ती करा, परंतु पहिले इथे आपल्याला झुणका भाकर केंद्र सुरू करायचं आहे. आणि ही वस्तुस्थिती पण आहे की अतिशय चांगलं झुणका भाकर केंद्र त्या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं आणि आता पण शासनाचं शिवभोजन तिथे चालू आहे वाटतं.